जेएसडब्ल्यू कंपनीमुळे विकास होतोय. फेस थ्री प्रदूषण विरहित प्रकल्प, स्थानिकांना रोजगार उपलब्ध होईल, शेखर पाटील यांची माहिती. जेएसडब्ल्यूच्या फेज तीन प्रकल्पाबाबत बावीस ऑगस्ट रोजी जनसुनावणी घेण्यात येणार असून या जनसुनावणीला काहींचा विरोध आहे तर काही जण पाठिंबा देताना दिसत आहेत. कोकणवनचा प्रकल्प असून होणाऱ्या प्रदूषणामुळे नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होणार असल्याचे काहींचे म्हणणे आहे, तर काहींचे असे मत आहे की हा कोकणवन प्रकल्प नसून प्रदूषण विरहित प्रकल्प असल्याने येथे स्थानिकांना रोजगार उपलब्ध होणार आहे. या प्रकल्पाच्या होणाऱ्या जनसुनावणीला पाठिंबा दर्शवण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते शेखर पाटील आणि उपस्थित शिर्की ग्रामस्थांनी पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. या पत्रकार परिषदेत सामाजिक कार्यकर्ते शेखर पाटील यांनी जेएसडब्ल्यू कंपनीमुळे शिर्की गावात कोणकोणती विकास कामे झाली आहेत याचा पाढा वाचून दाखवला. यात रस्ते, स्मशानभूमी, पाणी आदी विकास कामे झाली असल्याचे सांगितले. तसेच महिलांनीही त्यांचा पाणी प्रश्न मार्गी लावल्याने जेएसडब्ल्यू कंपनीचे आभार मानून पाठिंबा दर्शवला.
सर, पत्रकार परिषद अ, घेण्याचं कारण एकच की आज पाच सात वर्षापासून आमच्या शिर्की ग्रामपंचायतच्या हद्दीत शिर्की ग्रामपंचायतच्या हद्दीत आजपर्यंत जे आम्हाला कंपनीच्या माध्यमातून जो विकास निधी, जो खरोखर आवश्यक असणारा विकास निधी, विकास कामे जी आम्ही कंपनीकडे मागणी केली होती, ती सर्व कामे आम्हाला कंपनीने पूर्ण करून दिलेली आहेत. आणि अ, कंपनीच्या या जी कंपनीने जे आम्हाला सहकार्य केलं होतं आमच्या शिर्की ग्रामपंचायत हद्दीतील सर्व विकास कामांना, ते चांगल्या पद्धतीने पूर्ण झालेलं आहे.
या पत्रकार परिषदेला रामनाथ पाटील, धनाजी पाटील, अविनाश पाटील, मोतीराम पाटील, अशोक पाटील, अनंत पाटील, बळवंत गावंड, सतीश पाटील, अर्चना पाटील, अंजली पाटील, शुभांगी पाटील, श्वेता शिवकर, मंजुळा पाटील, अरुणा पाटील, रसिका पाटील, विजया पाटील, मिनल गावंड, चांगुणा पाटील, रुपाली पाटील, माई पाटील, जयश्री तांबाटकर, नर्मदा पाटील, भावना पाटील आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. जेएसडब्ल्यू कंपनीमुळे विकास होतोय. फेस थ्री प्रदूषण विरहित प्रकल्प, स्थानिकांना रोजगार उपलब्ध होईल. शेखर पाटील यांची माहिती.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.